कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड शहरातील पंचशील नगर नवेनगर येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. रात्रीच्या वेळेस महिलांचे कपडे चोरणारा इसम सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. नवेनगर येथील रहिवासी प्रदीप अनंत सोंडकर यांनी संबंधित आरोपी विरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारदार व आरोपी हे एकाच नगरांमधील राहणारे असून एकमेकांचे शेजारी आहेत. रात्रीच्या वेळेस महिलांचे कपडे चोरीला जात होते. तब्बल 6 महिने हा प्रकार सतत चालू होता. याचा पाठपुरावा करण्यासाठी तक्रारदार यांनी सीसीटीव्ही बसवले आणि या सीसीटीव्ही फुटेजमध्ये महिलांचे कपडे चोरणारा कैद झालाय. निलेश इल्या बाळा एनकर असे कपडे चोरणाऱ्या आरोपीचे नाव असून महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संबंधित आरोपीवर गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करून कडक कारवाई व्हावी अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे.
कपडे वाळत टाकलेले कपडे कमी का व्हायला लागले, कपडे चोरी जातात कुठे? तर हा प्रकार गेले 6 महिने आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही तो चालू ठेवला होता. काय बघ कपडे किती जात आहेत काय त्याच्या आम्ही त्याच्यावरती लक्ष ठेवलं होतं, परंतु आम्हाला तो चोर सापडत नव्हता. मग आम्ही काय केलं त्याच्यावरती आम्ही ह्या चोराला पकडायचं म्हणून आम्ही आमच्या ह्या संपूर्ण परिसरामध्ये आम्ही CCTV कॅमेरे बसवले. CCTV कॅमेरे बसवल्यानंतर 31 मार्च 2025 तो हा चोर रात्री 2:22 आमच्या वाल कंपाऊंडच्या आतमध्ये येताना आम्हाला CCTV कॅमेऱ्यामध्ये तो दिसत आहे आणि तो आला आतमध्ये. आणि ते आल्यानंतर आम्ही त्याला त्या फुटेजमध्ये पाहिला, तो आम्हाला दिसला. त्याच्यानंतर आम्ही हे सगळे फुटेज जे CCTV कॅमेरे आम्ही पोलिसांच्या स्वाधीन केले, पोलिसांना दाखवली घडलेली हकीकत. बोला असं ते गेले 6 महिने आमच्याकडचे कपडे जात आहेत चोरीला. तर पोलिसांनी मग त्याच्यावरती गुन्हा दाखल केला टाकलेले आहे. कारण एखाद्या महिलेवरती कुठल्याही प्रकारचा वाईट प्रसंग येऊ नये असेच आमचा विचार आहे करण्याचा. आम्ही विचार त्यासाठी करतो.